अल्पावधीत प्रसिद्ध झालेल्या पद्मश्री डॉक्टर मनोहर डोळे मेडिकल फाउंडेशनच्या गॅलेक्सी I hospital या शाखा तसेच सक्षम सेवाभावी संस्था पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने नेत्रसेवेतून करण्यात आली विठुरायाची पूजा. उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही हा कुटुंबाचा संस्कार घेऊन हजारो किलोमीटरचा प्रवास करून वारकरी आळंदी व देहूमध्ये दाखल होतात. तेथून पुढे पंढरपूरपर्यंतचा पायी प्रवास करताना ऊन, वारा, पाऊस, प्रदूषण यांचा परिणाम डोळ्यांसारख्या नाजूक अवयवांवर मोठ्या प्रमाणात होत असतो. डोळे लाल होणे, जळजळ, पाणी येणे, कमी दिसणे या सर्व समस्या घेऊन वारकरी चालत असतात. ह्या समस्येचे गांभीर्य लक्षात घेऊन गॅलेक्सी I hospital, जंगली महाराज रोड, पुणे हे डोळ्याचे अत्याधुनिक हॉस्पिटल व सक्षम सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आज वारकरी बंधू व भगिनींसाठी मोफत नेत्र तपासणी, औषधोपचार, चष्मा वाटप हा उपक्रम राबविण्यात आला. साधारण 480 वारकरी बांधवांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. त्यामध्ये 16 रुग्णांना मोतीबिंदूमुळे अंधत्व आल्याचे निदर्शनास आले. त्यांना मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्याचा सल्ला व मार्गदर्शन करण्यात आले. डॉक्टर राघवेंद्र बोरगावकर, डॉक्टर उत्तरा पत्की, डॉक्टर काजल गायकवाड या तज्ज्ञ डॉक्टरांनी सदर नेत्र तपासणी यशस्वी केली. अनेक वारकरी बांधवांवर योग्य वेळेत उपचार करता आले याचा आनंद तज्ज्ञ डॉक्टरांनी व्यक्त केला. तसेच सदर उपक्रमाची वारकऱ्यांनी विशेष प्रशंसा केली. या हॉस्पिटलच्या दोन अद्ययावत फिरत्या मोबाईल क्लिनिकमुळे प्रत्यक्षात हॉस्पिटलला आल्याचे समाधान वारकरी बांधवांना मिळाले. या उपक्रमाचे उद्घाटन हॉस्पिटलचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजीव डोळे, वैद्यकीय संचालक डॉक्टर संदीप डोळे तसेच सक्षम सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष श्री दत्तात्रय लाखे यांच्या हस्ते पार पडले. याबरोबरच हॉस्पिटलचे विश्वस्त प्राध्यापक डॉक्टर स्वाती दीक्षित, श्री विरेनभाई शहा, डॉक्टर अथर्व डोळे, जनसंपर्क अधिकारी श्री विजय गायकवाड तसेच सक्षम संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. गॅलेक्सी I hospital हे जंगली महाराज रोड, पुणे या ठिकाणी अल्पावधीत प्रसिद्धीस आलेले हॉस्पिटल असून नेत्र तपासणी, मोतीबिंदू, लेसिक लेझर शस्त्रक्रिया, डोळ्याच्या मागील पडद्याची शस्त्रक्रियांसाठी प्रसिद्धीस आले आहे. अद्ययावत यंत्रसामुग्री, आधुनिक शस्त्रक्रिया प्रणाली, तज्ज्ञ डॉक्टर, प्रसन्न वातावरण यामुळे रुग्णांच्या पसंतीस एक नंबरचे स्थान मिळत आहे आणि यांच्याकडून करण्यात आलेल्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. पाहत रहा स्टार मराठी डेली न्यूज. संपादक सचिन वाळ, कार्यकारी संपादक नंदू बोराडे. धन्यवाद.
ज्यांना कोणाला मोफत नेत्र तपासणी करून घ्यायची असेल त्यांनी कृपया याचा लाभ घ्यावा. तज्ञ डॉक्टरांकडून येथे डोळ्याची तपासणी केली जात आहे व ज्या लोकांना कोणाला याचा लाभ घ्यायचा असेल, मोफत चष्मा पण दिला जातोय, तरी कृपया याचा लाभ घ्यावा. नेत्र तपासणीचं इथे आयोजन.
नेत्रचिकित्सा शिबिराचं आयोजन केलेले आहे. हे शिबिर संपूर्णपणे मोफत आहे. वारकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा ही सर्वांना विनंती. आपल्या सेवेच्या रूपाने आम्हालाही पांडुरंगाचा आशीर्वाद लाभेल याची आम्हाला ते मात्र शंका नाही. आपण मोठ्या भक्तिभावाने पांडुरंगाच्या चरणाशी लीन होतात.